हां, नमस्कार.
कुठून बोलत आहे?
मी ठाण्यावरून बोलते.
ठाणेमधून. बरं. आणि लग्नाचं आहे कोण?
हां. माझा भाऊ आहे.
भाऊ आहे. कुठे असतो तो?
तो म्हणजे कामाला गोव्याला असतो.
हां.
हां, आणि घर आमचं सावंतवाडी तिरोडा.
ओके. सावंतवाडी तिरोडाचा तो मुलगा आणि गोव्याला कामाला आहे.
हं. हो.
बरं बरं बरं.
हां, गोव्याला कामाला आहे.
आणि एकोणीसशे कितीमधला आहे?
एकोणीसशे सत्याऐंशी.
सत्याऐंशीमधला आहे. ओके.
हं.
आणि काय शिक्षण झालं आहे?
शिक्षण बारावी झालं आहे त्याचं. बारावी I T I केलं आहे त्याने.
हां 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 हां.
हं.
बरं. आणि हे जात कुठली?
जात हिंदू भंडारी.
भंडारी आहे. बरं.
हं.
आणि मग आता काम काय करतो?
काम तो हे मशीन ऑपरेटर आहे.
बरं.
हां.
गोव्यामध्ये. ओके.
हां हो, गोव्यामध्ये.
आणि पगार किती असेल?
पगार चाळीस आहे त्याला.
अरे वा, ठीक आहे ठीक आहे. आणि बरं, सावंतवाडीमध्ये राहण्याची व्यवस्था कशी?
सावंतवाडी म्हणजे सावंतवाडी काय घरी की कामाला आहे तिथे?
हो, घरी घर कसं आहे?
हां, घर चांगलं आमचं आहे, स्लॅबचं आहे, नवीन बांधलं आहे, झाली दोन वर्ष.
दोन वर्ष आली. आणि तिथे कोण कोण असतात?
हां. आई असते आणि एक बहीण असते.
हां.
हं.
बरं. आणि गोव्याला कसं राहतो आहे?
गोव्याला तो भाड्याने राहतो.
भाड्याने राहतो आहे. काही हरकत नाही, असं काही नाही, कारण गोवा जवळ आहे सावंतवाडीपासून.
हं. हं.
बरं बरं बरं.
हो, जवळ आहे.
गोव्यामध्ये कुठे काम करतो? म्हापसा?
गोव्यामध्ये वेर्णा.
वेर्ना. हां, कळलं कळलं. ठीक आहे ठीक आहे.
हं. हं.
चालेल. आणि बरं, तुम्ही त्यांची बहीण बोलताय?
हो, मी बहीण बोलते.
एकोणीसशे किती बोललात ते?
एकोणीसशे सत्याऐंशी.
सत्याऐंशीमधलं आहे. बरं. पहिलं लग्न वगैरे झालं होतं मुलाचं?
नाही नाही, कधी नाही.
नाही झालं. बरं. आणि आणि आईवडील काय करायचे?
नाही. आई वडील म्हणजे असेच हे काहीतरी शेतीची कामं.
शेतीचे कामं. ओके.
वडील आता नाही आहे, वडील तर नाही, वडिलांना आता भर भरपूर वर्ष झाली.
वडील नाहीत. मग आई, बहीण आणि हा राहतो.
हो,
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बहिणीचं लग्न झालं आहे त्या?
बहिणीचं लग्न झालेलं आहे, पण तिचं हे झालं आहे.
घटस्फोट झाला आहे का?
हो हो.
बरं. आणि तुम्ही पण बहीण बोलताय?
हो, मी बहीण बोलते.
टोटल किती भावंडं तुम्ही?
आम्ही चार बहिणी आणि एक भाऊ. हा भाऊ लहान सगळ्यात आणि मोठ्या चार बहिणी आम्ही.
हां, होय का? हां हां, बरं बरं बरं.
हो हो, बाकी म्हणजे तिघींची पण लग्न झाली.
हां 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 हां.
हां.
बरं, चालेल.
हां.
आ आणि ठीक आहे.
हं.
बरं. आणि जी आता बहीण आहे लग्नाची, सॉरी, घटस्फोटित आहे, तिचं पण करावं लागणार ना?
हं. हं.
हा, तिचं करायला म्हणजे काय, तिचं काय करायचं काय प्रश्न नाही. ती कारण कपडे शिवते घरी.
हां.
हा, तिथे कपडे शिवते ती, आपलं आपण हे करते, तसं काय तिचा प्रॉब्लेम नाही म्हणजे पुढे मागे पण.
ओके. आणि
आणि कामाचं ह्याचं गोव्यातच आहे, त्यामुळे तो तर तिथेच राहणार आहे.
हां हां हां.
फक्त हा फक्त तो कसा महिन्यातून एखाद दुसऱ्या वेळे म्हणजे आठवड्याने येतो असा सुट्टीचा एक दोन दिवस, नाही तर तो तिथेच राहतो.
बरोबर बरोबर बरोबर. आ
कारण काम तर तिथेच आहे म्हणजे त्याला तिथेच राहायला लागेल ना.
गोव्यामध्ये राहतो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हं, हं,
ठीक आहे. आणि तू तुम्ही बहीण आहात, तुमचा जरा नंबर सांगाल जरा, संपर्क क्रमांक?
हं, हं. Eight one zero eight six
Eight one zero eight six
eight zero zero
eight zero zero
eight two.
eight two. अरे बरोबर बरोबर, ठीक आहे. चालेल. मित्रांनो, हे बघा, सावंतवाडीमधला मुलगा आहे हा, गोव्यामध्ये कामाला असतो, भंडारी समाजाचा मुलगा आहे, एकोणीसशे सत्त्याऐंशी. आणि हा मुल या मुलाचं लग्न झालेलं नाही पहिलं. त्याला चार बहिणी आणि हा एक भाऊ. तर हा जो आहे या मुलाचं लग्न करायचं आहे आणि भंडारी समाजाचा आहे हा. तर गोव्यामध्ये नोकरी करतो. जर गोव्यातली मुलगी भेटली तरी चालेल. तो आता गोव्यामध्ये राहतो, केव्हा तरी आठवड्यातून एकदा घरी जातो. घरी त्याची आई आहे आणि बहीण आहे. बहिणीचं लग्न झालं होतं, ती घटस्फोट झाला तिचा आणि ती त्यांच्यासोबत असते ती. तर जी कोण मुलगी आहे ती सिंधुदुर्गातली मुलगी पण चालेल त्यांना, एखादी सांभाळून घेणारी अशी सर सर्व कुटुंबाला. आणि किंवा गोव्यातली मिळाली तरी चांगले, असं काय नाही. गोव्यातली मु मिळाली तर थोडा हातभार लावला त्याला तर खूप काही गोष्टी घडू शकतात. आणि गोवा आणि सावंतवाडी काही जास्त लांब नाही आहे, त्याच्यामुळे कसं खूप काही गोष्टी तयार करू शकतात ते लो दोघंजणं मिळून. तर मुलाचं घर वगैरे स्लॅबचं आहे, सगळं व्यवस्थित घर बीर बांधलं आहे त्याने. आणि सिंधुदुर्गातलं असल्यामुळे असं काही म्हणजे मुबलक प्रमाणात सगळी गोष्टी आहेत आणि बहिणींचा पण त्याला सपोर्ट आहे. तर मित्रांनो, जर आ तुमच्या आजूबाजूला तुमच्या नात्यात म्हणा, तुमच्या म्हणजे आ प परिचयाची कोण जर मुलगी असेल तिच्यापर्यंत हा मेसेज पोचवा आणि तिचं म्हणजे ती या घरात विचार करू शकते या घरासाठी. आणि सगळ्यांना एक सूचना करतो की बऱ्या बऱ्यापैकी शेअर करायचं आहे मला. कारण काय, कारण ब मी जे काम करतो आहे त्याच्यात बरेच अडथळे आणणारे पण लोक आहेत. आणि मी सेमिनार वगैरे घ्यायचो फ्रीमध्ये, पण आता मी सेमिनार घेऊ शकत नाही, कारण खर्च प्रचंड होतो आहे आणि मी एकही रुपया घेत नव्हतो सेमिनारला. तर मित्रांनो, ज्यां ज्यांची परिस्थिती नाही ते लोकं फ्रीमध्ये स्थळं बघू शकतात यूट्यूबमध्ये, कारण यूट्यूबमध्ये मी डायरेक्टली फोन नंबर टाकतो आहे, म्हणजे स्थळांचे डायरेक्टली फोन नंबर शो करतो आहे. तर जे लोकं अजिबात खर्च करू शकत नाही, कुठे थकले आहेत, ते लोकं यूट्यूबवरती अपडेट राहून माझं जे प्रोफाईल आहे, माझं प्रो प्रोफाईल आणि माझा चेहरा लक्षात ठेवा, कारण मी प्रत्येक वेळी माझा चेहरा मी अपलोड करतो आहे म्हणजे यूट्यूबवरती. का? कारण लोकांना कळावं की नक्की माझंच व्हिडिओ आहे ते, हे कळावं. कारण बरेच भामटे लोक आहेत जे फसवणुकीचे प्रकार करतायत, चुकीचे स्थळं सांगतात, चुकीच्या नावाने सांगतात, असे बरेच पराक्रमी लोक आहेत. तर त्यांच्यापासून सावध राहा आणि माझा जो चेहरा आहे तेच व्हिडिओ बघा. कारण असं काय नाही, म्हणजे इतर पण एखाद्या दुसरा कोणतरी चांगला असू शकतो, पण बऱ्यापैकी लोक फसवणारे यूट्यूबवरती आहेत. तर सांभाळून राहा, कारण बऱ्यापैकी खूप मोठे घोटाळे होत आहेत. आणि सावध राहा. जी स्थळं सांगतो आहे मी ते प्रत्येकाच्या आवाजात मी रेकॉर्डिंग करून सांगतो आहे, म्हणजे हे स्थळं खरी आहेत हे लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला संशय येत असेल तिथे जाऊन शहानिशा तुम्ही करणारच आहात. आपलं आपल्या एरियातली स्थळं आहेत, त्याच्यामुळे कसं असं काय नाही की तुम्हाला चौकशीला वेळ लागणार नाही. पण चौकशी केलात किंवा जर चौकशी करायचीच आहे, चौकशी करा आणि मग पुढे जा. कोणाला डायरेक्टली होकार देऊ नका, कारण आज आपल्याला लग्न एकदाच करायचं आहे, पण ते सुरक्षित करायचं, एवढंच म्हणणं आहे माझं. आणि मित्रांनो, मी जे काम करतो आहे तुम्हाला आवडत असेल तर नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही मला जर म्हणजे या कामात जर सहकार्य ला तुमचं लाभलं तर तुम्हालासुद्धा आशीर्वाद मिळतील लोकांचे. आज मला बऱ्यापैकी कमेंट मिळतात, तुम्ही बघताय मला माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्यापैकी कमेंट येतात, यूट्यूबवरती पण कमेंट आहेत, त्याशिवाय पर्सनली लोक कॉल करून मला धन्यवाद देत आहेत. तर हे सगळे आशीर्वाद तुम्हालासुद्धा अनपेक्षित मिळतील. तर त्यामुळे मित्रांनो सहकार्य करा, सगळ्या भावंडांना सहकार्य करा मला, आणि जेणेकरून भरपूर मला लग्न जुळवायचे आहेत. पूर्वी जशी लग्न जुळत होती त्याप्रमाणे मला लग्न जमवायचे आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.